नाशिक महानगरपालिकेमध्ये अभियांत्रिकी या प्रवर्गामधील जी स्थापत्य अभियांत्रिकी झालेलं असेल, विद्युत अभियांत्रिकी किंवा यांत्रिकी अभियांत्रिकी, तर या पदांसाठी भरती निघाली आहे. तर बाकीचे जे विद्यार्थी आहेत, जे लिपिक, अग्निशामक विभाग, आरोग्य, जल या संपूर्ण क्षेत्रांमधील पदभरतीची वाट पाहत होते, त्यांना कदाचित असं वाटलं असेल की पदभरती येणार आहे की नाही अजून बाकीच्या जागा. तर तसं नाही आहे मित्रांनो. बाकीच्या ज्या काही पदं आहेत, ज्यामध्ये लिपिक आहे, अग्निशामन विभागाच्या ज्या जागा आहेत, यासोबतच इतरही सर्व जागा या टप्प्याटप्प्याने प्रकाशित केल्या जाणार आहे आणि अर्ज प्रक्रियासुद्धा लवकरच सुरू होईल. जशी आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता लागणार आहे, तर त्याआधीच याची जी जाहिरात आहे ती काढण्यात येईल आणि अर्ज हे भरून घेतले जातील. तर तुमची जी परीक्षा आहे ती काही जी आपल्या निवडणुका वगैरे झाल्या की त्यानंतरच होण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्हाला अभ्यासाला सुद्धा भरपूर वेळ मिळतोय. फक्त प्रिपरेशन ठेवा आणि जो फॉर्म आपण इलिजिबल होतोय ज्या फॉर्मसाठी, तो फॉर्म नक्की भरत चला. कारण महानगरपालिका, नगर परिषद, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती अशा सर्व पदांसाठी जे ग्रॅज्युएट स्टुडंट असतात ते इलिजिबल असतात. तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलसोबत जोडले जा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमची काही क्वेरीज असतील या भरतीच्या रिलेटेड, तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आपला जॉईन करा. चॅनलवर मी लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्यानंतर तिथं माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही प्रत्यक्षात मला मेसेज करून विचारू शकता. ठीक आहे, thank you.